Hi friends, good morning. मी Vikita Mhatre. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला, आज गुड मॉर्निंग सर्वप्रथमतः. आणि आज मला खूप आनंद होत आहे की आज मी आज वेगळा ब्लॉग आहे. मी सर्व शॉपिंग करते, पण आज मी जी शॉपिंग करणार आहे म्हणजे मी आज मला मोबाईल घ्यायला जाणार आहे. सो मोबाईलच्या दुकानात स्कूल संपलं की जाणार आहे शॉपमध्ये आणि त्या शॉपचं सुद्धा ब्लॉग काढणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी मोबाईल घेत आहे, तुम्हाला दाखवेनच कोणता मोबाईल घेणार आहे. सो बघा. आणि बघा, हे माझे मुलं आज रेड रेड डे आहे म्हणून सर्वांनी रेड, अर्ध्या मुलांनी रेड कलरचे कपडे घातले. गुड मॉर्निंग बोला. हा बघा, सुंदर सुंदर अशी मुलांनी ड्रेस घातलेले आहे. आणि चला माझ्यासोबत ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा तुमच्यासाठी सरप्राईजच. बघा, माझी स्टुडंट मला भेटायला आलेली आहे आणि ती नेहमी मला सपोर्ट करते. तुम्ही ब्लॉगमध्ये पण बघितलं असाल की ती असते, म्हणजे कधी कधी माझ्यासोबत ब्लॉग काढायला पण असते आणि आमच्या शाळेतसुद्धा आहे गणेश विद्या मंदिरमध्ये. सो बघा, आणि आज ती मला भेटायला आलेली आहे, गिफ्ट घेऊन आलेली आहे. सो बघा तिने काय गिफ्ट आणलेलं आहे माझ्यासाठी, आपण बघूया. आणि तिचं नाव आहे समीक्षा. बघा बघा, सर्व सबस्क्रायबरांना गुड मॉर्निंग कर.
Good morning.
हा बघा, हिने मला काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे आणि बघूया काय गिफ्ट आणलेलं आहे. आणि मी ते आता तुमच्या समोरच ओपन करणार आहे. आणि मला ही नेहमी सपोर्ट करते, ब्लॉगमध्ये बोला किंवा कुठेही जायचं असलं की आम्ही एकत्र असतो. म्हणजे माझे माझे स्टुडंट आणि मला खूप सपोर्ट करतात, बरेच आहेत. आणि ती दहावीला आहे आता आणि मी ती सपोर्ट करते म्हणून मी तिला पण एक गिफ्ट देणार आहे. तिला सपोर्ट करते म्हणून हे तिला गिफ्ट दिलेलं आहे, छोटंसं दिलेलं आहे. बघूया आता मी आधी तिने दिलेलं गिफ्ट आपण ओपन करूया. बघा, मी ओपन करते, बघूया हिने काय दिलेलं आहे. आज चांगली गोष्ट आहे, म्हणजे आज मोबाईल पण खरेदी करणार आहे आणि त्याच्या आधीच मला गिफ्ट भेटलेलं आहे. बघूया काय गिफ्ट दिलेलं आहे तिने. आणि असेच मला सबस्क्रायबरसुद्धा देतात, म्हणजे आपले सबस्क्रायबर फॅमिलीसुद्धा गिफ्ट देतात, त्यांना पण खूप खूप thanks, कारण का नेहमी ते सपोर्ट करत असतात आणि मला असे छान छान गिफ्ट देत असतात. मला खूप आवडतं गिफ्ट घालायला. आणि बघूया हिने काय दिलेलं आहे गिफ्ट. बघूया टीचरला काय गिफ्ट दिलेले आहे. आज पहिले पहिला म्हणजे समीक्षाकडून गिफ्ट मिळणार आहे आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे मोबाईल घेणार आहे. आता बघूया समीक्षाने काय दिलेलं आहे.
हा रोज डे झालेला आहे आणि समीक्षाने बघा छान असं गुलाब दिलेलं आहे रोज. Thank you. पहिलंच गिफ्ट म्हणजे रोज मला समीक्षाकडून आलेलं आहे. आणि बघूया हे असं ओपन करायचं आहे. हां, याच्यात मस्त अशी छोटीशी रिंग आहे डायमंडची, खूप छान आहे. Thank you समीक्षा, तुला खूप खूप thanks. बघा मस्त असं गुलाबाचं फूल आहे आणि त्याच्यात रिंग दिलेली आहे. रोज डे झालाय म्हणून दिला तिने. बघा मस्त छान गिफ्ट आहे, मला खूप आवडला. Thank you समीक्षा. आहे आणि कसा वाटला फोन ते सुद्धा बघा. आणि त्या मी दुकानाचं ब्लॉग करणार आहे ते सुद्धा बघा. आणि तुम्ही सुद्धा तिथून मोबाईल खरेदी करू शकता. सो बघा बघा मी नीलम मोबाईल शॉपमध्ये आलेली आहे. बघा इथे ॲड टाकलेली आहे, बघा दुकान बघू शकता. नीलम मोबाईल शॉपमध्ये या जरूर, स्टार कॉलनीला, म्हणजे आमच्या स्कूलच्या बाजूलाच आहे, बघू शकता. आणि लोन पर फोन म्हणजे लो जुना दो नया लो. इकडे बघा ॲड टाकली आहे त्यांनी, जुना दो नया लो. बघू शकता झिरो डाऊन लोन पे फोन. बघा तुम्ही कसे. आणि बघूया काय काय मिळतं या मोबाईलच्या दुकानामध्ये. सो बघू आणि कोणत्या कोणत्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत. आणि बघू शकता आहे. बघा लोन पर फोन आणि हे दुकान आहे नीलम मोबाईल. सो बघूया आणि मी तुम्हाला सरप्राईज देणार आहे कोणता फोन घेतलेला आहे मी. सो आपल्याला तिकडे जाऊनच समजेल हा कोणता फोन घेतलेला आहे. आणि बघूया आणि रिजनेबल प्राईजमध्ये आहे. तुम्ही सुद्धा या, जवळचे सबस्क्रायबर आहेत आणि लांबचे सबस्क्रायबर आहेत त्यांनी सुद्धा या. बँक ऑफ बडोद्याच्या समोर, स्टार कॉलनी, manpada road. चला चल हे बघ, हा शॉप आहे आणि मी आलेली आहे. बघा वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईल्स तुम्ही बघू शकता. ओप्पो, विवो, आयफोनसुद्धा मिळतात. आणि मी घेतलेले आहे, तुम्हाला सरप्राईज सांगणार आहे कोणता घेतलेला आहे. आणि बघा सेकंड सेकंड हँड पण आहेत मोबाईल पाच हजारापासून बघू शकता तुम्ही. आणि ब्लूटूथवाला माईकसुद्धा आहे, मी नेहमी इथूनच घेते. आणि बघा वायर्स आहेत, मेमरी कार्ड आहेत बघू शकता. आणि सेल्फी स्टिक आहे, बेसिक फोन पण आहेत ज्यांना हजार दोन हजाराचे पाहिजेत. मिनी स्पीकर आहेत तीनशे रुपयापासून ते मीडियम स्पीकरपर्यंत बघू शकता. एटबर्ड्स आहेत ब्लूटूथवाले, बघा या आणि जरूर घ्या, मस्त आहेत आणि स्वस्त पण आहेत, म्हणजे आपल्याला परवडतील असे प्राईजमध्ये सुद्धा आहे. आणि मला सुद्धा त्यांनी दिलेलं आहे, डिस्काउंटमध्ये फोन दिलेला आहे. आणि तुम्हाला डिस्काउंट ऑफर देणार ते Vikita Mhatre म्हणून सांगा ब्लॉगर, देतील तुम्हाला डिस्काउंट करून देतील, नक्कीच देतील. आणि स्मार्ट वॉच पण आहेत, तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल, लेडीजचे पण आहेत आणि जेंट्सचे पण आहेत बघा. आणि मोबाईल्स कवर पण आहेत बघा, मस्त मस्त आहेत. आयफोनचे पण आहेत बघा इथे कवर.
मोबाईल चार्जर पण मिळतात इथे.
रिपेअरिंग पण होतं.
हां, रिपेरिंग रिपेरिंग होते आणि बॅलन्स पण होतो. बॅलन्स पण करायचं असेल, जीपे करायचं असेल तर येऊन इथे करा तुम्ही. आणि माझं नाव सांगितलं तर डिस्काउंट भेटेल, पण मोबाईल घ्या तुम्ही. आणि मी बघते आयफोन पण आहे आणि मी आता तुम्हाला सरप्राईज देते की कोणता मोबाईल घेतलेला आहे. चला काढायला सांगते मी तुम्हाला. काय फोन कुठला घेतलाय बघा, फोन इथेच घेतलेला आहे बघा, समोर तुम्ही बघू शकता कोणता घेतला आहे ओळखा.
V twenty
V twenty nine E घेतलेला आहे, बघू शकता.
nine E.
आता आपण ओपन करूया आणि व्हिडिओ पण तुम्हाला रील्स बघायला भेटेल. माझ्या Vikita ब्लॉगर या इंस्टाग्राम I डीला जा आणि फॉलो करा, तिथे तुम्हाला रील्स बघायला मिळेल. बघा आता मी विवो ट्वेंटी नाईन ई घेतलेला आहे आणि दाखवते तुम्हाला कसं आहे विवो ट्वेंटी नाईन ई. बघा आणि तुम्ही पण घ्या, नवीनच लॉन्च झालेला आहे, प्रो पण झालेला आहे, पण मी माझ्या हिशोबाने घेतलेला आहे.
हा साईड बॅक साईड लुक येणार होऊन जातो.
बघा बघूया आपण कसा आहे मोबाईल तो.
फुल करून.
विवो बघा मस्त आहे मोबाईल आणि रेड कॉम्बिनेशनमध्ये रेड आणि ब्लॅक. बघा नवीनच लॉन्च झालेला आहे, नवीनच लॉन्च झालेला आहे बघा, बघू शकता. आणि मी घेतलेला आहे Vivo twenty nine E pro पण आहे, पण मला हा आवडलेला. बघा तुम्ही सुद्धा घ्या आणि मी सांगणारच आहे ब्लॉगमध्ये की कसा निघाला मोबाईल ते, तुम्ही पण या. म्हणजे बघा कवर पण आहे त्याचं, मी दाखवते, मस्त असं कवर आहे, रिचार्ज आहे बघा, कवर पण मस्त आहे मोबाईलसारखाच. हे टच करायला वायर्स आहे, ही पिन आहे, मस्त आहे मोबाईल. आणि मला बघूया किती प्राईजला मिळेल, मी तुम्हाला सांगते. इथे प्राईज आहे मला बघा, या मोबाईलची प्राईज आहे thirty three thirty three thirty three thousand आणि मला बेस्ट डिस्काउंटमध्ये दिलेलं आहे त्यांनी. आणि बघूया मी तुम्हाला दाखवते बघा, हे करू बघा, फोटो बघा, फोटोची क्लिअरिटी बघा. आणि व्हिडिओज पण आता मी काढणारच आहे लवकरात लवकर, तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील. क्लिअरिटीसाठीच घेतली आहे बघा, किती क्लिअरिटी आहे तुम्ही बघू शकता. आता मी फोटो काढताना तुम्हाला दाखवते, इकडे बघा, बघू शकता तुम्ही, बघा मस्त आहे. आणि तुम्ही सुद्धा या बघू, बघा किती छान वाटतोय Vivo twenty nine E.
अशी कशी दिसल?
आणि या तुम्हाला पण बेस्ट डिस्काउंटमध्ये देतील, पण माझं नाव सांगा Vikita Mhatre ब्लॉगर, मग तुम्हाला डिस्काउंटमध्ये देतील आणि देणारच. बघा मस्त आहे क्लिअरिटी,
अशी कशी दिसल?
मग दिसते नाही.
Back side.
हां
बघितलं?
Two forty.
काय बघत होतास आता?
मला नाही दिसत ब्लॅक.
बघा Vivo twenty nine E तुम्ही पण घ्या. आणि माझ्या ओळखीचे सबस्क्रायबर आहेत जे डोंबिवली डोंबिवलीमधले, त्यांनी या आणि जरूर मोबाईल घ्या या दुकानातून. कुठे स्टार कॉलनी बँक ऑफ बडोद्याच्या समोरच. बघा या आणि या शॉपला नक्की भेट द्या. वेगवेगळ्या प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू पण आहेत. बघा तुम्ही या आणि जरूर भेट द्या. Thank you. बघा हा मोबाईल शॉपिंगचा हा ब्लॉग आवडल्यास Vikita Mhatre या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चॅनलवर जो कोणी नवीन असेल त्याने प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you.